बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी कर्नाटक सरकार प्रयत्न करत असेल आणि त्यासाठी जलतज्ञ, कायदेतज्ञ यांची फौज उभी करणार असेल तर त्याच्या विरोधात महाराष्ट्र सरकार सर्व कायदेशीर लढाई लढण्यास तयार आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. कोणत्याही परिस्थितीत Kolhapur सांगली जिल्ह्याला महापुराचा धोका पोचू देणार नाही, असा विश्वास नामदार आबिटकर यांनी दिला.
कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची पाचशे चोवीस मीटरपर्यंत वाढवण्याचा प्रयत्न होतोय. त्यातून Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला महापुराचा कायमचा विळखा पडू शकतो. अलमट्टीची उंची वाढवण्यासाठी कर्नाटक सरकार एकशे पन्नासपेक्षा अधिक जलतज्ज्ञ आणि कायदेतज्ज्ञांची फौज उभी करणार असल्याची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर नामदार प्रकाश आबिटकर यांनीही महाराष्ट्र शासनाची बाजू स्पष्ट केली. कर्नाटक सरकारनं अलमट्टीची उंची वाढवू नये यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न सुरू असल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. कोणत्याही परिस्थितीत Kolhapur, सांगली जिल्ह्यावर महापुराचं संकट येऊ देणार नाही असा विश्वास त्यांनी दिला.
अलमट्टीच्या विषयावरती यापूर्वी सुद्धा सातत्यानं कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः सांगली आणि Kolhapur च्या महापुराशी ज्याचा संबंध येतो ते अलमट्टी धरण असल्यामुळे आपल्या Kolhapur ला आणि सांगलीला त्याची काळजी करावीच लागते. यापूर्वी सुद्धा केंद्र शासनानं ज्यावेळेला उत्तर दिलं होतं पार्लमेंटमध्ये, ज्यावेळेला खासदारांनी मांडलेल्या एका प्रश्नामध्ये त्यांनी सांगितलं की याच्याबद्दल कुठलेच कोर्टामध्ये काही पेंडिंग नाही, पण त्याच्यानंतर मात्र आपण राज्य शासनाच्या वतीनं निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि राज्य शासनाच्या वतीनं त्याच्याबद्दल तीव्र विरोध जो महाराष्ट्र शासनाचा आहे हे याच्याबद्दल सुद्धा जसं त्यांच्या बाजूनं फौज उभी उभी केली जाईल, आमची सुद्धा जबाबदारी आहे की अशा पद्धतीनं आमच्या जिल्ह्यातल्या आमच्या दोन जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातल्या या पुराचा अलमट्टीच्या जो काही परिणाम होतोय त्याच्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही करणार आहोत.
दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्याची वस्तुस्थिती नामदार आबिटकर यांनी मान्य केली. लाडकी बहीण योजनेत खंड पडू नये यासाठी शासन प्रयत्न करत असल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
खरं तर लाडक्या बहिणींचा निर्णय घेतल्यानंतर थोडीशी कसरत सगळ्याच खात्यांना करावी लागते, ही वस्तुस्थिती आहे. यामुळे या बजेटमध्ये सुद्धा ज्या पद्धतीच्या निधीची उपलब्धता व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. थोडीशी आमच्या सगळ्यांचीच थोडीशी अडचण नाही म्हटलं तरी झाली, हे खरं आहे. परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये जी काही एकूण धावपळ झाली, आता निश्चितपणाने गाडी रुळावर येईल आणि जे काही लाडक्या बहिणींचाच असा विषय नाही, सगळ्या सेक्टरला जी काही घोषणा केली आहे, बजेटमध्ये तरतुदी केली आहे, त्याच्याबद्दलच्या सगळ्या निधीची उपलब्धता सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये निश्चितपणाने होईल.
पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठी आखलेल्या उपाययोजना केवळ कागदावर राहणार नसून त्या प्रत्यक्षात येतील असं नामदार आबिटकर यांनी स्पष्ट केलं. यंदा चांगला पाऊस होण्याची शक्यता असल्यानं येत्या आठ दहा दिवसात जलसंपदा, आपत्ती व्यवस्थापन, कृषी खात्यांची आढावा बैठक घेऊन शासकीय यंत्रणेला सतर्क केलं जाईल असंही आबिटकर यांनी सांगितलं.